नमस्कार, मी प्रदीप वाडेकर, सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात, महिला मंडळ लोणावळा यांच्या वतीने नुकतेच गरबा प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. याची सविस्तर बातमी पण अल्पशा विश्रांतीनंतर.
या नवरात्रीमध्ये तुम्ही जे शोधताय ना, ते श्री समर्थ प्युअर व्हेज हॉटेल घेऊन आले. उपवासाची साबुदाणा खिचडी, शेंगदाणा आमटी, बटाट्याची सुकी भाजी, साबुदाणा वडा, वरईचा भात, फराळी चिवडा, चिप्स, लस्सी आणि शेवट गोडणी व्हायला हवा म्हणून शेंगदाण्याचा लाडू. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, हे सगळं ना शेंगदाणा तेलात बनलंय, त्यामुळे टेन्शनच नाही. मग या नवरात्रीमध्ये श्री समर्थची नवरात्र स्पेशल थाळी खायला कधी येत आहे?
महिला मंडळ लोणावळा यांच्या वतीने नुकतेच महिला मंडळ हॉल येथे नुकतेच 80 ते 90 महिला व मुलींना गरबा नृत्याचं प्रशिक्षण देण्यात आले. महिला व मुलींच्या सहभागामुळे हा सोहळा अतिशय उत्साहात पार पडला. वयवर्ष 30 पासून 65 वर्षापर्यंतच्या महिलांनी यात सहभाग घेतला आणि अतिशय आनंदाने हे प्रशिक्षण पूर्ण केले. हे प्रशिक्षण प्रेम मनीषा चेतनकुमार बंबोरी व स्नेहल नीलम निलेश गुप्ता या दोन्ही मुलांनी अतिशय उत्तमरित्या सर्व महिलांना प्रशिक्षित केले. नवरात्रीच्या पूर्वी महिला मंडळांनी हा मोफत उपकार्यक्रम आयोजित केल्यामुळे सर्व महिला वर्ग खुश होत्या व समाधानी होत्या. महिला मंडळाच्या ज्येष्ठ सल्लागार अश्विनी धारप, अर्चना कुलकर्णी, जयश्री मेहता यांच्या मार्गदर्शनाबरोबरच हे प्रशिक्षण सफल होण्यासाठी महिला मंडळाच्या अध्यक्षा मनीषा बुंबोरी, उपाध्यक्षा उमा मेहता, मेधा वैद्य, सेक्रेटरी प्रतिमा खळदकर, सहसेक्रेटरी मीनाक्षी गायकवाड, खजिनदार सुनीता रावण, सहखजिनदार श्रुतिका राणे यांनी विशेष परिश्रम घेतले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, तसेच फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.